Pandharpur मध्ये कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने राज्यभरातून लाखो भाविक विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी येत असतात. Kartiki Ekadashi निमित्त यंदाही Pandharpur आत भाविकांची गर्दी पाहायला मिळते. एकादशीच्या 1-2 दिवस आधीपासूनच वारकरी Pandharpur मध्ये आले आहेत. Pandharpur मध्ये विठ्ठलाच्या पदस्पर्श दर्शन रांगेत 31 ऑक्टोबरलाच 40 हजारांच्या आसपास नागरिक असल्याची माहिती मिळाली आहे. विठुरायाच्या दर्शनासाठी सध्या 10 तासांचा कालावधी लागतोय. कार्तिकी यात्रेमुळे 26 ऑक्टोबर ते 9 नोव्हेंबर या कालावधीत विठ्ठलाचे 24 तास दर्शन घेता येईल अशी सोय मंदिर प्रशासनाने केली आहे. त्यामुळे रोज पदस्पर्श दर्शन रांगेतून 50,000 तर मुखदर्शनाच्या रांगेतून 50 ते 60 हजार भाविक विठ्ठलाचं दर्शन घेऊ शकतील. तसेच मंदिर समितीच्या संकेतस्थळावरून आणि काही ठिकाणी LED टीव्हीद्वारे लाईव्ह दर्शनाची सोयही उपलब्ध करून देण्यात आली आहे. कार्तिकी यात्रेच्या कालावधीत भाविकांच्या हस्ते होणारी पूजा आणि VIP दर्शन बंद ठेवण्यात आलंय. दर्शन रांगेत घुसणाऱ्यांवरही कारवाई करण्यात येईल.